जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
चारा उपलब्धतेबाबत शास्त्रीय पद्धतीने सर्व्हे करा, जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांचे निर्देश. सांगली, दिनांक 11. जिल्ह्यातील पशुधनास आवश्यक चारा उपलब्ध व्हावा या दृष्टीने कृषी, महसूल, पशुसंवर्धन व जिल्हा परिषदेमार्फत चारा टंचाई जाणवणाऱ्या तालुका गावात प्रत्यक्ष भेट देऊन चारा उपलब्धतेबाबत शास्त्रीय पद्धतीने सर्व्हे करून त्याबाबत अहवाल जिल्हा प्रशासनांना सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी आज दिले. खरीप हंगाम 2023 मध्ये दुष्काळ जाहीर केलेल्या तालुक्यातील जनावरांकरिता चारा डेपो सुरू करणे संदर्भात जिल्हास्तरीय समितीची बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात झाली. बैठकीस निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, मिरज उप विभागीय अधिकारी उत्तम दिघे, जतचे उपविभागीय अधिकारी अजय नष्टे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर अजयनाथ थोरे, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी मनोज कुमार वेताळ आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले, चारा उपलब्धतेबाबत सर्व्हे करताना प्रत्यक्ष त्या क्षेत्रातील भेट देऊन करावा. गावातील लहान मोठे पशुधन उपलब्ध सुका चारा, ओला चारा याबाबत माहिती संकलित करावी. त्यानुसार ओला चारा, सुका चारा याबाबत मागणीबाबत सविस्तर अहवाल तयार करावा. अहवाल तयार करताना झालेला पाऊस, होणारा पाऊस यामध्ये उपलब्ध होणारा चारा याची माहिती घेण्यात यावी. चारा उपलब्धतेबाबत संबंधित ग्रामपंचायत येथे बैठक घेऊन गावातील उपलब्ध चारा याबाबत पदाधिकाऱ्यांना माहिती देऊन अवगत करावे. अहवालानंतर संबंधित तालुक्याचे चारा डेपो सुरू करणे आवश्यक असल्याचा या ठिकाणी चारा डेपोसाठी ठिकाण, चारा डेपो सुरू करण्यासाठी इच्छुक सेवा संस्था, दूध उत्पादक संस्था इत्यादीची माहिती तयार ठेवावी. तसेच या भागातील पशुधनाची इयर टॅगिंगही पशुसंवर्धन विभागाने तातडीने करून घ्यावे. शासनाने दुष्काळ जाहीर केलेल्या तालुक्यात समाविष्ट नसलेल्या जत व आटपाडी तालुक्यात चारा उपलब्धतेबाबत प्रस्ताव सादर करावा, अशा सूचनाही त्यांनी बैठकीत दिल्या. या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी टंचाई परिस्थिती, टँकरद्वारे सुरू असलेल्या पाणी पुरवठा, पेरणी, पीक कर्ज वाटप, ई पीक पाहणी इत्यादी KYC संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.